पाय इकडं असंच पालथं झोपत उठा, पाय इकडं, डोकं तिकडे. नमस्कार आजी.
हो. नमस्कार.
काय नाव तुमचं?
गंगूबाई गायकवाड.
कुठून आले?
श्रीरामपूर.
श्रीरामपूरवरून आले. बरं, काय त्रास होता तुम्हाला एवढं लांब आले तुम्हाला?
ते कमराचा त्रास होतो.
कमराचा त्रास होता.
कमराचा, गुडघ्याचा, इकून तिकून पाय दुखतो.
हां, ओके. आणि किती दिवसापासून होता?
लय दिवसाचा.
मग याच्यावर डॉक्टर दाखवलं नाही का तुम्ही आधी?
दाखवलं.
मग काय सांगितलं डॉक्टर?
एक्सरे ते काढ, मणक्याचं सांगितलं.
ओके. मग काय सांगितलं होतं डॉक्टरांनी?
मणके गेले म्हणून सांगितलं.
हां, गोळ्या औषध घेतले नाही का?
घेतले होते.
मग काही फरक पडला?
काहीच नाही.
काहीच नाही. किती दिवसापासून त्रास होता आता ते?
हे लय वर्षाचा त्रास.
हां का. आता इकडे आल्यानंतर काय बरं वाटतं का नाही?
वाटतंय.
बऱ्यापैकी फरक पडला ना? जोरात हा बोला ना, काही का जीवावर आलं?
हा.
हा, काय खाल्लं का नाही? आजी?
नाही, मला आज सोमवार आहे.
सोमवार आहे का? तरी म्हटलं आवाज बारीक येतोय आजी. बरं, काय झालंय ते ऐका.
हा.
तुमच्या कमरामध्ये गॅप पडला होता चौथ्या पाचव्या मणक्यात, तर त्या ठिकाणी वरची खाली सरकलेली गादी असते ती बरीच बाहेर आहे, म्हणून तिथून रक्तपुरवठा कमराला, खुबेला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला, टाचेला होतो.
हा.
म्हणून कमरापासून डावा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते म्हणून घ्यायचा. मग वाकडं वाकडं चालतं.
हा. हा.
तसंच मानेमध्ये पण गॅप आहे, तिथून रक्तपुरवठा ब्रेन, छाती, पाय, शोल्डर, हाताला होतो. आता जेव्हा मणका जागेवर जाईल, बाहेर आली गादीमध्ये, तेव्हा ते क्लिअर.
हा.
पण एक दोन दिवसात ते शक्य नाही, तर 10 ट्रीटमेंटची गरज आहे, 10 दिवसाची गरज आहे.
हा ना.
हे एकदा ते सगळ्या गोष्टी झाल्या, मणके जागेवर गेले ते ओके. पण तुम्हाला नियमाने पथ्य, 15 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला असंही करायचं नाही, आंबट वातळ, गॅस होईल, ॲसिड होईल, पित्त होईल असे पदार्थ खाऊ नका.
हा.
बाकी मी सांगितले त्याच्या ज्या नियमात राहिले पुढे जायची गरज नाही.
बरं.
समजलं? हे सगळं रेकॉर्डिंग करून देईल माझ्या चॅनल करून बघून घ्यायचं.
हा.
हां, नाही का?
गुडघे दुखता म्हणून ते पाय खुर्चीवर दोन्ही वरती घेऊन बसले.
कुशे झोपा माझ्याकडे झोपा, एका कुशी झोपा, काना झोपा जागे खराशी आहे, काना झोपा, खराशी आहे, पालथं झोपा. चला मॅडम.